मंडणगड नगरपंचायतीचा बोजवारा, 2 वर्षानंतरही बोरीचा माळ परिसरात दिवे नाहीत. नगरपंचायतीचा कारभार सध्या नागरिकांच्या नाराजीचा विषय ठरत आहे. बोरीचा माळा परिसरात 2 वर्षांपूर्वी वीज पोल उभारले असले तरी अद्याप त्या पोलांवर बल्ब बसवण्यात आलेले नाहीत. त्यामुळे रात्रीच्या वेळी परिसर अंधारमय राहत असून नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. सदर भागात घनदाट जंगल असल्याने सर्प, वन्य प्राणी यांचा धोका सतत निर्माण असतो. नगरपंचायतीने वेळोवेळी आश्वासने दिली असली तरी अद्याप प्रत्यक्षात काहीच काम झालेले नाही. या भागात नगरसेविका चांगल्या प्रकारे काम करत असून त्यांच्यामार्फत विद्युत पोलांचं काम तात्काळ करण्यात आलं. मात्र नगरपंचायत त्यावरती बल्ब बसवायला वेळोवेळी टाळाटाळ करत आहे. असा निष्काळजीपणा संबंधित असणारे कर्मचारी का करत आहेत याचा संबंधित अधिकाऱ्यांनी खुलासा मागावा व तात्काळ कारवाई करावी. नागरिकांमध्ये यामुळे तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. नगरपंचायतीने तात्काळ कार्यवाही करून त्या पोलांवर बल्ब बसवावेत अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.